प्रशासन कोणतेही असो, प्रत्येक प्रशासनाला वरकमाई तर हवी असते, मात्र त्याचे शिंतोडे आपल्यावर येता कामा नये म्हणून वरिष्ठांनी विचारले तर आपण काही ना काही कारवाई केली दाखवण्यासाठी जप्ती कार्यवाही केली जाते असे कागदावर दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येक प्रशासन करते. असाच प्रकार अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाचे सध्या सुरू असल्याचे समजते. महाराष्ट्रात प्लॅस्टिक वापरावर शासनाने बंदी घातली आहे, त्यामुळे प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरावर बंदी आहे हे सर्वांना माहीत आहे. तशीच बंदी गुटखा, दारू, मटका आदीवर सुद्धा आहे. पोलीस अधिकारी नवीन आला की काही काळ सर्व अवैध धंदे बंद करा असा फरमान निघतो. काही दिवस हे नाटक सुरू असते, मग कोणीतरी मध्यस्थी करते, पुन्हा जैसे थे सर्वच धंदे सुरू होतात. ही सवय बंदी असलेले व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा झाली असेच म्हणावे लागेल. गावठी दारू विक्री तर आता रस्त्याच्या कडेला असणाऱ्या टपरी तसेच धाब्यावर सर्रास सुरू आहे. दारूमुळे संसाराची कशी राखरांगोळी होत आहे ती धाराशिव जिल्ह्यातील एका अंत्यविधीच्या वेळचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या जोरात व्हायरल होत आहे. मूळ मुद्दा असा होता की अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाच्या वतीने शहरातील विविध दुकानावर जाऊन नगर परिषदेचे कर्मचारी प्लॅस्टिकच्या पिशव्या का वापरता असा जाब विचारत हा कायद्याने गुन्हा आहे असे सांगून जप्तीची कार्यवाही करून दंड आकारण्याची मोहीम सुरू असल्याचे दिसते. स्वातंत्र्यवीर सावरकर चौकातील एका दुकानात नगर परिषद कर्मचाऱ्याची टीम आली. त्यांनी संबंधित दुकानदारांना कायद्याचे ज्ञान देत प्लॅस्टिक पिशव्या जप्त करून दंडाची पावती फाडू लागले. त्या दुकानदारांनी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना काही प्रश्न उपस्थित केले. प्लॅस्टिक पिशव्या वापरावर बंदी आहे तर अंबाजोगाई शहरात जे व्यापारी इतर छोट्या व्यापाऱ्यांना प्लॅस्टिकच्या पिशव्याचा पुरवठा करतात त्यांच्या शॉपवर तुम्ही का जात नाहीत? त्यांच्या शॉपवर तुमची धाड का पडत नाही? तुमचे कर्मचारी अधिकारी त्या शॉपवर का जात नाहीत? त्यांना प्लॅस्टिकच्या पिशव्या पुरवठा केला म्हणून आज पावेतो तुम्ही किती दंड केला? त्या दंडाची पावती आम्हाला दाखवा. या सर्व प्रश्नाचे उत्तर नगर परिषद कर्मचारी देऊ शकले नाहीत. प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरावर बंदी आहे तर नक्की कायद्याचे पालन सर्वांनी करायला हवे, यात दुमत नाही. मात्र कायदा जेव्हा लागू होतो तो सर्वसामान्य छोटा व्यापारी असो की मोठा व्यापारी असो, विशेष करून ज्या व्यवसायावर, ज्या पुरवठ्यावर बंदी आहे, मग तो गुटखा असेल, त्यानंतर प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील, हा बल्कमध्ये पुरवठा करणाऱ्या व्यापाऱ्यांना सदरील जप्ती करणारे कर्मचारी, नगरपरिषदचे कर्मचारी त्यांच्या दुकानावर जाऊन धाड का मारत नाहीत? त्यांच्या दुकानावर जर धाड मारली तर इतर ते व्यवसाय करणाऱ्या छोट्या दुकानदारांना पुरवठा करणार नाहीत. त्यामुळे नगर परिषदेचे अर्धे हलके काम तिथूनच होते, मात्र ते केले जात नाही. का केले जात नाही या संदर्भात हा संशोधनाचा विषय आहे. अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाने यापूर्वी जप्त केलेल्या प्लॅस्टिक पिशव्याची विल्हेवाट कुठे लावली कोणालाही माहिती नाही. कोणाच्या परवानगीने लावली असा कुठेही या संदर्भातला नगर परिषद प्रशासनाचा खुलासा आला नाही. प्लॅस्टिक पिशव्यांचा पुरवठा करणाऱ्या पुरवठादारावर नगर परिषद प्रशासन एवढे मेहरबान का, असाही सवाल छोटे व्यापारी नगर परिषद प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना करत आहेत. आता नगर परिषद प्रशासनाची या संदर्भात काय भूमिका आहे, त्यांचं काय म्हणणं आहे हे मात्र कळू शकले नाही. त्याच पद्धतीनं अंबाजोगाई शहराचे विद्रुपीकरण विद्रुपीकरण होऊ नये म्हणून शहराच्या दोन्ही बाजूने डिजिटल बॅनर लावण्यावर बंदी आहे. मग अंबाजोगाई शहराच्या तर रस्त्याच्या दुतर्फा सतत डिजिटल बॅनरचा बॅनर लावले जातात. मग या डिजिटल बॅनरच्या वापरावर बंदी असताना या डिजिटल बॅनरचा जो महसूल आहे तो कोणाच्या खिशात जातो असाही सवाल केला जात आहे. प्लॅस्टिक पिशव्या वापरावर बंदीचा कायदा आज आला नाही, मग ही कार्यवाहीच्या नावावर नगर परिषद प्रशासनाकडून प्रशासनाकडून जनतेकडूनची वसुली कशासाठी असाही सवाल केला जात आहे. बघूया नगर परिषद प्रशासन काय म्हणते ते.